गौरी गणपतीच्या निमित्ताने सौ सरिता राजेंद्र शेटे यांनी पर्यावरणाचा संदेश देत आकर्षक सजावट केली आहे. यशवंतनगर कुपवाड येथील शेटे परिवाराच्या वतीने गौरी गणपतीचे औचित्य साधून राम रावण यांच्यात युद्ध होत असताना लक्ष्मण इंद्रजितचा बाण लागून बेशुद्ध होतो, तेव्हा हनुमान द्रोणागिरी पर्वतावरून संजीवनी बुटी आणतो, तेव्हाचा क्षण यात दाखवला आहे. ही सजावट करताना प्लास्टिकचा वापर करण्यात आलेला नाही. विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीचा लागवड करून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्रबोधन करणारा संदेश दिला असून जाई, जुई, शमी, तमालपत्र, लवंग, मिरी, पिंपळ, हळद, कोरफड, तुळस अशी अनेक वनस्पती औषधांची रोपे लावण्यात आली आहे. जागतिक पातळीवर तापमान वाढत असताना सर्वांनी झाडे लावावीत, तसेच आपल्या घरी औषधी वनस्पतीची लागवड करून त्याचा वापर करून आपले आरोग्य चांगले राखावे, तसेच झाडे तोडू नका, त्याची जपणूक करा, प्लास्टिकचा वापर टाळावा असा संदेश या निमित्ताने दिला आहे. हनुमान, राम, लक्ष्मण, सीता, ऋषीमुनी यांचीही पात्रे दाखवण्यात आली आहेत. पर्यावरण राखणे काळाची गरज असल्याचे सौ सरिता शेटे यांनी सांगितलंय.
भारतीय संस्कृतीमध्ये सण समारंभांना जास्त प्राधान्य दिलं जातं आणि त्यात भाद्रपद महिन्यात गौरी गणपतीचं आगमन होतं. त्यात घरात उत्साहाचं वातावरण होतं, त्यामुळं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि मी जे पर्यावरणाला अनुसरून जो सीन केला आहे तो रामायणातला सीन केलेला आहे. त्यामध्ये राम आणि रावणाचं युद्ध होताना इंद्रजित कडून लक्ष्मणाला बाण लागला. त्या बाण लागल्यानंतर ते मूर्छित पडले. त्यावेळेस ऋषींनी त्यांना हे संजीवनी आणायला सांगितली. ती संजीवनी द्रोणागिरी पर्वतावर मिळते असं सांगितलं, पण ती द्रोणागिरी पर्वतावरती संजीवनी जाऊन ते संध्याकाळी म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या आधी ते आणायची होती. ती संजीवनी आणायला जाणार कोण, तर हनुमान तयार झाले. त्यांनी ते संजीवनी आणली, पण ते आणायची कशी, ओळखायची कशी, तर त्यांनी सांगितलं तर त्याच्यावरती ते लाईटला म्हणजे तेज येईल. पण तिथं गेल्यानंतर त्यांना ते सगळंच तेज दिसायला लागलं, म्हणून ते कन्फ्यूज होऊन त्यांनी तो अख्खा पर्वत उचलला आणि ते घेऊन इथं म्हणजे लक्ष्मणाजवळ पोहोचले.